सुलेमान देवळा ग्रामपंचायत कार्यालयात धाडसी चोरी आणि कागदपत्रांची जाळपोळ. सुलेमान देवळा ग्रामपंचायत कार्यालयाचे कुलूप तोडून आत प्रवेश करत शासकीय कागदपत्रांची जाळपोळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गावातील प्रशासनाला हादरवून सोडणारी ही घटना काल दिनांक चौदा रोजी रात्री साडेआठच्या सुमारास घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार एका व्यक्तीने कुरांडीच्या सहाय्याने ग्रामपंचायत कार्यालयाचा मुख्य दरवाजा तोडत थेट आत प्रवेश केला. आत असलेली महत्त्वाची शासकीय दप्तरे आणि कागदपत्रे जमा करून त्यांची जाळपोळ केल्याचं निदर्शनास आलं आहे. या घटनेमुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजासह महत्त्वाच्या नोंदींचे मोठे मोठे नुकसान झाल्याचे शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणी आज अंभोरा पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडविधान कलम तीनशे चोवीस तीन, तीनशे एकोणतीस चार, चारशे त्रेचाळीस अंतर्गत श्री पोपट मलुदेव गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू असून आरोपीचे उद्देश, कारणे आणि झालेल्या नुकसानीचा तपशील तपासला जातो आहे. या संपूर्ण घटनेचा आढावा आमचे प्रतिनिधी सोपान पगारे यांनी घेतला आहे. पाहत रहा, ऐकत रहा अतुल्य न्यूज चॅनेल.